योग्या, दे रे अर्धा. नाही योग्या, कौस्तुभ, लक्षात ठेव, मी तुला माझ्यातला अर्धा दिलेला. एवढा दगाबाज असेल मला वाटला नव्हता. हे भुक्कड अशी, आता तर मला नकोच घाणेरडा. हे हुसेनने तोंड घातला, मी नाही. Guys, good morning. <laughs> सकाळ झाली आहे. रश्मीने तोंडावर चादर घेतली आहे. असू दे ग. हे बघ तिरा, गुड मॉर्निंग कर. गाईज, अर्धे झोपले आहेत, आम्ही फक्त ब्रश केलाय आणि आता हा म्हणजे काय, आणि नाश्त्याची तयारी करतायत. नाश्त्याला आहेत पोहे आणि भुर्जी. आणि म्हणून तू का बुटी, तू का बुटी? पोरं लवकर उठलेत. आईचं तर काय नुसतं आई नाही तर काय. मोनिका, गुड मॉर्निंग बोल. सगळे पलाट. Good morning. थुकशील थुकशील बिकशील माझ्या मोबाईल. हा, वा वा. कृष्णा, हॅलो, गुड मॉर्निंग. उठा उठा उठा. चिकलू उठली आणि चिकलूची चकली झोपली आहे. कल्याणी परी झोपले आहेत. ये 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 तिरा. कोण सोरना ए पाणी ते जात नाहीत बेसिंग. आणि बाहेरचा व्ह्यू एक नंबर होता. गाईज, 9 वाजलेत आता. त्या साईडला नदी आहे, मी जाते थोडा वेळ दाखवायला. एकदम भारी आहे वंदना विला. सो आता मी सो गाईज, आता नाश्ता करू आणि मग ही लोक पाण्यामध्ये जाणार आहे. माझा विचार चालू आहे जाऊ का नको असं आहे. थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. गाईज, पोहे रेडी आहेत. एकदम वाव वाव वाले पोहे आहेत. वाव, चीज टाकले का खोबरं आहे?
खोबरे, वाव.
<laughs> चीज पोहा.
एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. बच्चा बच्चा शेंगदाणा बरोबर तिला. आणि गाईज, हर्षूभाऊ उठलेत. हर्षूभाऊ, गुड मॉर्निंग. हा हा, म्हणजे काय मग गुड मॉर्निंग बोला. रश्मी ब्रश करते आणि आम्ही कांदे पोहे खातोय. गाईज, आमच्या कल्याणीचा ब्रश बघा केवढा आहे.
थोडा थोडा दोन दोन घास.
ब्रश आणायला विसरली पोलीस, ब्रश नाही खाते. काय? सो गाईज, मी रेडी झाली आहे आणि आंघोळ केले, कारण मला हे लोक पाण्यामध्ये गेलेत आणि मला पाण्यामध्ये जायचं नाही आहे, कारण 2 दिवसांनी माझा कार्यक्रम आहे. सो त्यामुळे स्किन टॅन होईल आणि इसीलिए मैं नहीं जा रही हूँ. मी बाहेरून मज्जा घेणार आहे. सो मी रेडी झाले. Mickey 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 Mickey. So चला. तर गाय सगळे खेळताय पाण्यात. ए मोन्या गो, हलकटपणा करायचं नाही. मोन्या, मोनिका, फालतूगिरी बंद कर कुत्रे. चाल. जळू नको रश्मी, जळू नको. ए, मी येऊ का? नको नको ना यार, पाणी. कालच्या तुरीच्या शेंगा. ए, तुझ्या आईचे, तुझ्या आईचं नवर.
शिव्या एडिट हे करा.
नाही का? आम्ही असं काही नाही, आम्ही ओरिजिनल दाखवतो, बोगस नाही. हात दुखते. मी करते. वन बाईट, वन बाईट. हा, शिजला नाही का? हे काय इथे शी कोलब्यांची साल.
थांब ना, नाही पडशील, नाही पडशील. याला पकड. हा, डुबली.
हे गाणी लावा रे. आणि गाईज, मस्तपैकी छान नदी आहे इथे. मस्त आहे ना? एकदम भारी वाटते.
यांचा लंच टाइम, लंच नाही, नाश्त्याचा टाइम झालाय. एवढ्या उन्हान धैर्य जागेवरच आहेस.
ही नाही करत, तुम्ही तरी करा.
हा निशाना हे भाई काय मके खाल्ले.
ते कसं लागतं हुसेन त्याच्यात? एवढं चांगलं आहे तो, क्लीन आहे पाणी.
यांना समजत म्हणून म्हणून यांना कुठे नेत नाही.
आणि त्याचं म्हणणं काय, मासे खा.
हा गाईज, कौस्तुभने बघा लेकीचा. अरे मेंटर, मी खात होती पागल, ह्याला काय काय तू, मी खात होती ना रे बैला. ए योग्या, दे रे अर्धा.
योग्या दादा बोललेले हिचा वचपा काढतोच म्हणून मी आज.
असा ना योग्या. कौस्तुभ, लक्षात ठेव, मी तुला माझ्यातला अर्धा दिलेला. एवढा दगाबाज असेल मला वाटला नव्हता. ए भुक्कड अशी आता तर मला नकोच घाणेरडा. हे हुसेनने तोंड घातला, मी नाही. शी.
इकडे काय आहे? त्यांनी इकडे गाव मारलंय.
परीकडनं शिकलात ते.
अरे एवढे एवढे एवढाच दे ना अर्धा, थोडासा. नको, तेवढा नको, मला संपणार नाही. आगाव बघ ना, नालायक. हा thank you yoga, तूच आहेस. हा हा घे मोनिका, मोनिया, सुर्निका. कोण? अरे थांब, तो उकळायला, थम्सअप उकळायला ठेवलाय आपण.
कालपासून.
हो ना.
आम्ही रात्री पित होतो.
हो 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 हो, आमच्या व्हिडिओला. तीर्था बा, तीर्था बा. ए परी जा नाच. गाईस तीर्थ बघा, असा डान्स कोणी केलाय का तीर्थाचा? जा धैर्यराज काल. व्हेरी गुड, नाचो. वा वा. हा व्हेरी गुड. गाईज, आता आम्हाला मके खाल्ले आणि कोळंबी फ्राय आणले. डिंग डिंग. हा पनीर पनीर पनीर. ए मोनिका, योग्या, मोनिका, पनीर आले.
हे गरम आहे. हा, तो गरम आहे.
नको बाबू. गाईज, कोळंबी आणली आहे फ्राय. भारी. हे काय आहे? लिंबू.
हे आणतोय, चटणी आणतोय तो.
आबा आबा आबा, जिमी जिमी. आई बघ. ए, नाचा रे.
हे तिकडे नंतर ये तुम्ही. हे बघ, तुला नाही खेळायचं ना, त्यांना खेळू दे. हा, असं रडायचं नाही.
काकी, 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 झुडिओ गेले तुमचे.
गाईज, आज जिमीने मला भिजवलं. मला भिजायचं नव्हतं, तर मी चेंज केलं, तर परत जाते नुसतंच. सो सगळे नाचतात आता, मी बाहेर नाचणार आहे. आता मी ओरडली आहे त्या लोकांना, मला भिजवतात नुसतेच. चला, तिथे गेल्यावर भेटते. ए, हा माणसाला डुबवा रे या कुणाला, नाही तर काय. 1, 2, 3, स्टार्ट. ए, त्याची ते हे काढा, होडी काढा, होडी. ते डोल्यावर धरलंय. फायनली अटॅक झाला आहे कुणाल भोईरवर. Very good, very good guys. ए कौस्तुभ, कौस्तुभ, कौस्तुभ झाला. देवा, योग्याबा, योग्याबा, योग्याचा नागोबा झालाय. योगोबा, योगोबा, नागोबा. देवा, झाले. शी, ए शी, हे घाणेरडं, शी. ए हा ना तो घाणे थुकते घाणेरडा. सारी दुनिया का बोझ हम उठा लेंगे. गाईज, स्वप्नालीला घेतला आहे. ए चला आता योग्या, तू मोनिकाला घे जा आणि कौस्तुभ, तू कल्याणीला घे. जा जा लवकर. रेस लावा रेस. ज्याची बायको जड त्याचा मणका मोडेल. ए, तुला या भाऊ येऊन पुशअप मारतील.
श्रद्धा काकी, तुम्ही पण या ना.
मला बाहेर येणार काका उचलायला. सारी दुनिया का बोझ उठाएंगे. ए रेस, ए थांबा थांबा, हे बा कुणाल भोईर पण आलाय.
पुली जायले.
हा चला, ए 1 2 3 स्टार्ट. अरे जा.
चालायला लागेल, चालायला.
अरे या काय या, देवा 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 देवा. ए ए, जिंकले हुसेन. आता आता जा, इथून जा रिटर्न. हा मग जा ना आता. 1 2 3 स्टार्ट. जा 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 लवकर जा. ए हे बघ, आणि चड्डी खेचतोय हा. ए बघ, हे बा फायनली.
जोडी सोडली पण.
ए नाही नाही, जिंकले ते.
ए जा योग्या पुढं.
आईच हे चाललंय.
मग बुडलं तर पाहिजे दुसरा डीप गेलं तर बोलते.
पकड ना.
बाबा, आई बघ, आई बघ, आई पकडणं सांगते. कॅप्शन.
तू कॅप्शन टाक, अशी असावी सासू.
येस, म्हणजे काय, बरोबर. ए जा ना.
काही नाही होऊ शकत, सोडून.
हिचं काहीच नाही होऊ शकत.
असं काय मोनिका घाबरतेस ग?
नाही तर काय.
पाणी ते पाय पुरतात.
मग
घाबरायचं काय? मग ते हरी काय तर असू दे ना, पण सोडील का तुला? तो काय सोडील तुला?
बघा बघा गाईज.
घाबरायला कशाला यार? तू घाबरते म्हणून ती परी घाबरते.
मला मस्त पैकी.
जा आता, तुमचीच पाली आहे.
ते बघ, तीर्थ एकटी जाऊन आली.
पकडून ठेव योगेश, तू तिला हात पकडून ठेव.
अरे तुझ्या नानाची टांग, ते बघ, तीर्थ एकटी जाऊन आली त्या डीप पूल मध्ये.
तू पकडून ठेव ना, सोडू नको आवरा.
डर के आगे जीत है, डर के आगे जीत है वहिनी.
ए या मोनिकाचं काही नाही होऊ शकत, जाऊ दे. बिचाऱ्या आईने पण खूप प्रयत्न केले गाईज, मोनिका काय ऐकत नाही. सासूबाई चक्क दमल्या. तू पाण्यात बाहेर निघ, चल.
खोल नाही.
गोमू सांगती ना माझ्या तू येशील. नाही येणार. गोमुई बघा, गोमुबाई.
धरून धरून तर जा.
देवा.
आता डुबासाठी तर गेलेस ना त्या
देवा, खरंच काय करले मोनिका? ती बिचारी आई एवढी एफर्ट्स देते आणि तरी ही बघ.
आता डुबल डुबते बोलते, डुबासाठी खेळतात ना.
हा हा बरोबर आहे. मी काय बोलते, कल्याणी, रश्मी आणि स्वप्नाली तिघींनी धरा आणि घेऊन जा, नाहीतर कुणाल भाऊंना बोला, पाण्याची पिचकारी थुकून थुकून ती जाईल पुढे. तुम्ही थुका हिच्यावर म्हणजे जाईल. नाही, सगळे दबले, पाण्यात बाहेर आले आणि आता जेवायचा टाइम झाला. जेवायला काय तुम्हाला दाखवते. आणि जेवायला आहे सलाड.
झालं नाही अर्ध जेवण.
ह्याच्यात काय राईस आहे, इथे भाकरे आहेत. हे काय? हा, हे चिकन आहे. आणि अजून काय आहे?
भात चिकन कमी पडेल मला असं.
हे हा कोणाचा टॉवेल आहे बाजूला?
ना भाऊ.
होईल ना?
होईल. आणि हे काय? सुकं चिकन.
अरे हा चिकन आहे ते, हा सुका.
हे सुकं चिकन आहे. हा ठेवा.
नाही, आता चिकन आहे.
चिकनच आहे, मटन नाही आणलंय.
मटन कुठे आहे?
हा मटन आहे.
हा, रस्सा बरं.
चिकन कुठे आहे?
हे काय?
सगळे जेवायला घेतलेत.
चला देवा. हे बघ, सगळ्यांना टाकलं लिंबू. माझं बाळ.
मोनिका, तुझं काय? योग्य कुठे गेला?
आईला सांग फक्त तिला सेरेलॅक बनवा.
आणि आम्ही गाईज, आम्ही झोपले आहोत सगळ्याजणी, दमलोय.
केशरी टोप कुठला आहे?
Orange bag.
Yes जिमेश. सगळे उठलेत, चहा नाश्ता चालू आहे, आता निघायची तयारी. सामान पॅक करतात आणि आता आम्ही निघतोय. काय गाईज, एक नंबर. हे बघू नको.
चालला ना तो आता.
भाऊ पोचले का वर?
बाकी पाया पडत.
हो ना, कोणी कोणच नाही.
सूर्य मावलते त्याला.
तर गाईज, आता आम्ही निघालो आहोत आणि पूर्ण मला जेवढं तुम्हाला हा विला दाखवायचा होता सो तेवढा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्यांच्या खाली दोन रूम्स आहेत, वरती दोन रूम्स आहेत. आम्ही तिथे म्हणजे मला पूर्ण आतमधलं जो होतं सो ह्या खेळण्यामध्ये ह्याच्यामध्ये मला दाखवता नाही आलं, पण तुम्हाला ह्या फार्म हाऊसवर जे दादा आहेत, जे केअरटेकर आहेत, सो त्यांच्याशी आपण बोलूया. मी तुम्हाला सांगते म्हणजे कधी कधी याची काय कॉस्ट आहे, म्हणजे ह्याला किती रेंट द्यायला लागतं, किती फॅमिलीज येऊ शकतात आणि किती जण राहू शकतात, हे तुम्हाला ते सांगतीलच. जर आपण जरा त्यांच्याशी बोलूया की ते काय बोलतात. आणि खूप छान त्यांनी जेवण आम्हाला आम्ही आणलेलं होतं, पण पुढचं मी तुम्हाला नंतर सांगेन, पण आपण सध्या जरा त्यांच्याशी बोलूया.
तर हा असा छान असा विला आहे आणि हे दादा आहेत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला फक्त एकच आपल्याला सगळे सबस्क्रायबर आहे, सो त्यांना आपल्याला आपल्या विलाबद्दल काहीतरी माहिती द्याल का? आणि आपण कसं कोणत्या दिवशी असतं हे फ्री आणि आपण डेली असतात का तुम्ही इथे आणि काय कॉस्ट आहे ते तुम्ही सांगा.
कसं आहे, आपल्याकडे तसं पाहायला गेलं तर आपण विला हा रेंट आउटवर पण देतो आणि पर पर्सनसुद्धा आपण तो अलॉट करतो. आणि जसं म्हणजे कस्टमर किंवा गेस्ट ज्यांना जसं सोयीचं वाटतं तर त्या हिशोबाने आपण विथ फूड, विदाऊट फूड असे दोन्ही पॅकेज देतो. तर शक्यतो शनिवार रविवार आपल्याला मिनिमम 15 गेस्ट लागतात आणि 2200 रुपये आपलं विथ फूड चार्जेस असतात.
ओके, चार्जेस आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या विलाचं एक वैशिष्ट्य असं आहे की शांतता एक पहिली गोष्ट, आयसोलेटेड प्लेस आहे. पॅरामीटर्समध्ये तुम्हाला जंगलात माउंटेन, नदी, रिव्हर, सूर्योदय, सूर्यास्त आणि खास करून फॅमिली, मुलं, वयोवृद्ध ह्यांना फार म्हणजे असं करमेल, असं आवडेल असं हे आपलं म्हणजे टोटल फार्म आहे.
ओके. आणि आपलं पूल आहे, सो रेन डान्स आणि हे पण त्याच्या.
एक्झॅक्टली. पूल आहे, रेन डान्स आहे, DJ आहे, जवळजवळ 1.5 एक गुंठ्याचा गझिबो डायनिंग हॉल आहे, म्हणजे आता तिथेही फ्लोअर आहे, म्हणजे रेस्टॉरंट आपण आता रिसेंटली त्याच्यावर काम करतो आहे. फळबाग आहे, भाजीबाग आहे आणि ज्याच्या पुढेही आपण एक्सटेंड करतो आहे. पण आता हां, गेम्समध्ये आपल्याकडे टेबल टेनिस आहे, तुम्हाला सांगतो badminton, football, bow and arrow आहे.
हां,
तसं आपण वाढवत चाललो आहे. म्हणजे एंटरटेनच्या बेसिकली इंडोर आउटडोअर बऱ्याचशा आपल्याकडे फॅसिलिटीज आहेत.
ओके. आणि आपलं इन्क्लूड त्याच्यामध्ये फूड आहे का आपण स्वतः प्रोव्हाइड, म्हणजे समोरून आणलं तर तुम्ही, जसं आम्ही आता केलं,
Madam, yes, you all guest, all family members are welcome. त्यांनी जर का फूड आणलं आणि त्यांनी जर आपल्याला सांगितलं, सुचवलं, त्या पद्धतीने आपण त्या हिशोबाने बनवून देतो.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही.
एक्झॅक्टली, सगळं सगळं सगळं.
ओके. आणि आपले 2-4 आपले रूम्स आहेत, बेडरूम्स.
फोर बेडरूम्स आहेत आपल्याकडे, 30 ते 40 मॅट्रेस आहेत सगळं.
ओके, हां, ते इम्पॉर्टंट आहे. हां,
Yes, around 20-25 people सहज ऑक्युपाय होतात.
ओके
कुठल्याही इव्हेंट तुमच्या सेलिब्रेशन असेल, बड्डे असतील, ॲनिव्हर्सरी असेल, आपण तेही म्हणजे सगळं अवेलेबल करून देतो.
ओके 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 ओके, ठीक आहे.
आता तुम्ही तर आला, तुम्ही अनुभव घेतलात, कसं वाटलं तुम्हाला?
हो, मस्त, खूप मजा आली, धमाल आली. सो मी आता सगळ्यांना सांगेनच, तर येतील आणि आले तर नक्कीच काहीतरी थोडंसं <laughs> कन्सेशन द्या नक्कीच, कारण आपले
Definitely, yes, sure. मॅडमच्या रेफरन्सने आले, 100% तुम्हाला कन्सेशन मिळेल.
नक्की नक्की नक्की. Thank you दादा, thank you.
Welcome, welcome.
So असं दादांनी असं छान अशी माहिती दिली आहे वंदना विलाची. तर तुम्ही नक्की या, इथे व्हिजिट करा आणि खूप छान आहे. आणि क्लायमेट बोला, वातावरण बोला. आता आम्ही निघायचं संध्याकाळचं, असं छान असं या साईडला ना शेती आहे. मला तिथे जाता नाही आलं, म्हणजे मी थोडंसं दाखवेन तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं, पण असं विचार केलेला पण मला करता नाही आलं. पण तुम्ही नक्की या.
या साईडला. आणि जेवढं, हा बाबू, जेवढं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला होता सो तेवढा दाखवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, खूप वातावरण छान आहे आणि थंडा. आता आम्ही थंडीच्या दिवसात आलो आहे, सो त्यामुळे रात्रीची खूप क्लायमेट भारी होता, थंडी होती. आणि येस, रश्मी, आमची रश्मी, तिच्या सासऱ्यांनी हे बांधलेलं आहे. आणि गाईज, वंदना विलासचे 2 दिवसाचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हा, तुम्हाला ॲड्रेस मी मेन्शन करणार आहे. आणि त्यानंतर हा विला किती छान आहे ते तुम्हाला दादांनी सांगितलंच आहे. तुम्ही एक्सायटेड असाल तर नक्कीच या. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.